तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची उद्या होणार मतमोजणी. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लक्ष लागून राहिलेल्या सांगली जिल्ह्यातील हाय व्होल्टेज अशा तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्या होत आहे. तासगाव तहसीलदार प्रशासकीय कार्यालयात उद्या शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार आहे. सुरुवातीला पोस्टलद्वारे प्राप्त झालेल्या मतांची मोजणी होणार आहे. तर उर्वरित मतमोजणी एकूण 14 टेबलवरती होत असून 308 मतदान केंद्रावरील ईव्हीएम मशीनद्वारे झालेल्या मतदानाची मोजणी 22 राऊंडमध्ये होणार आहे. ही निवडणूक माजी खासदार संजय काका पाटील व स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील यांच्यात होत आहे. अत्यंत अटीतटीच्या आणि चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहे. त्यामुळे नेमका निकाल कोणाच्या बाजूने लागणार याची उत्सुकता सर्वांनाच लागून राहिली आहे. उद्या होत असलेल्या मतमोजणीसाठी प्रशासनाने पूर्ण तयारी केली आहे. या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी उत्तम दिघे यांनी महाराष्ट्र मराठी न्यूजला दिलेली प्रतिक्रिया.
287 तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी उद्या दिनांक 23/11/2024 रोजी सकाळी 8 वाजता शासकीय बहुउद्देशीय कक्ष, मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, तासगाव येथे होणार आहे. या मतदारसंघामध्ये एकूण 3,12,686 मतदार होते. त्यापैकी 2,34,490 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. या व्यतिरिक्त पोस्टल बॅलेट, होम वोटिंग आणि ETPBSद्वारे सुद्धा मतदान झालेलं आहे. ह्या मतदारसंघाची एकूण मतदानाची टक्केवारी 74.99 इतकी आहे. EVMद्वारे झालेल्या मतदानाची मतमोजणी करण्यासाठी एकूण 14 टेबल्स नेमण्यात आलेले आहेत. प्रत्येक टेबलवर एक मतमोजणी पर्यवेक्षक, एक मतमोजणी सहाय्यक आणि एक मतमोजणी कर्मचारी व मायक्रो ऑब्झर्वर्स असे नेमलेले आहेत. EVMची मतमोजणीसाठी एकूण 22 फेऱ्या होणार आहेत. त्यासाठी एकूण 308 EVM control युनिटवरची मते मोजली जाणार आहेत. पोस्टल बॅलेटच्या मतमोजणीसाठी एकूण 11 टेबल्स तयार करण्यात आलेले आहेत. त्यावर प्रत्येक टेबलवर साधारणपणे 300 याप्रमाणे मतमोजणी करण्यात येणार आहे. आणि ETPBSच्या प्री काउंटिंगसाठी आपण 4 टेबलची नियुक्ती केलेली आहे. ETPBS pre counting आणि पोस्टल काउंटिंगसाठी प्रत्येक टेबलवर EROची आपण नियुक्ती केलेली आहे व त्या व्यतिरिक्त प्रत्येक टेबलवर मतमोजणी पर्यवेक्षक, मतमोजणी सहाय्यक व मतमोजणी कर्मचारी अशा लोकांची सुद्धा आपण नियुक्ती केलेली आहे.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.